टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भैया का?
हा बोलतोय.
भैया तिथे आहे का?
जय
भैया दत्ता दीक्षित बोलतोय लातूरमधून.
बर.
भैया मी इकडं पुण्याला कामासाठी आलो होतो इथं पुण्यामध्ये भैया.
बर.
मग मी ते सिक्युरिटी गार्डचं काम केले भैया एक आठ दिवस इथं सोसायटीमध्ये करत होतो भैया.
बर. बर. हं. हं.
मग परत ते मला काय झालं, सोसायटीकडून ऑफर भेटली मला की आमच्या कमिटीकडून तुम्ही काम करा म्हणून.
हं.
मग भैया मी ते काम सोडून सोसायटीकडून लागलो होतो.
हं.
भैया मी आठ दिवस काम केलेलं आहे, तर समोर तर मला पैसे देत नाही आहे भैया.
किती पेमेंट आहे?
हां
पेमेंट किती आहे रे दादा तुझे?
भैया आठ दिवसाची आहे भैया.
आठ दिवसाचे पेमेंट देत नाही का?
हां आठ दिवस भैया. आणि ते फोन केला ना भैया, माझ्या बहिणीवर शिव्या दिलेल्या भैया गाणं.
हं.
हां आणि त्याला म्हणलो बरं का, मी तुम्हाला उपाशी राहून मी तुमच्यापाशी काम केले म्हणलं, मला असं नका करू म्हणलं, मी लय परिस्थिती माझी बिकट चालू आहे म्हणलं, मी गाव सोडून आलो म्हणलं, एवढं तुम्ही नका मला हे करू म्हणलं.
हं. हं.
तर भैया तो ऐकतच नाही, माझ्या बहिणीवर घाण घाण भैया शिव्या देऊ लागले आणि देणं होत नाही माझे पैसे, तुला काय करायचे कर भैया, असं शब्द.
हं.
मला तर फोन पण उचलणार झाले भैया त्यांना,
हं.
असं करायले. काय होईल का भैया आपल्याकडून? हॅलो,
बर. काय म्हणतो तो समोरचा व्यक्ती आता प- काम पेमेंट देत नाही म्हणते का?
देत नाही म्हणतो भैया. काय झाले माहिती आहे का, मला तिथं दहा हजार रुपये पगार होते सिक्युरिटी गार्डमध्ये.
हं.
मग ते इकडून मला कमी आहे, इथून सोसायटीकडून ऑफर भेटल्यानंतर त्यांनी मला चौदा हजार पगार देतो म्हणले होते.
हं.
पण मी त्यांना तसं सांगितलं होतं बरं का की मी तुमच्यापासून एक तारखेपासून तुमच्यापाशी मी काम करणार नाही म्हणून, मी इकडून कमिटीकडून करणार आहे म्हणून त्यांना सांगितलं होतं.
हं.
तो ठीक आहे बोलला भैया.
हं.
मग आता मग इथून त्यांची एजन्सी इथली बंद केली त्यांनी, तर म्हणजे इथलं क सोसायटीकडून त्यांची एजन्सी बंद केली.
हं.
तर मग त्या टायमिंगला त्यांनी म्हणले आम्हाला सुपरवायझर पण आम्ही तुमचा ठेवणार आहे, काय तुम्ही त्याचे काय आहे ते पैसे देऊन टाका. भैया तो माझ्याकडून चेक घेऊन गेला सात तारखेला, म्हणजे ते त्यांचे महिन्याचे जे पगार असते ते सात तारखेला चेक निघतो भैया.
हं. हं.
सात तारखेला त्यांनी प माझ्याकडून चेक घेऊन गेला आहे, माझ्या हाताने दिला आहे मी चेक त्यांना.
बर.
चौतीस हजार रुपयाचा काहीतरी चेक होता भैया.
हं.
मग त्या टाईमला चेक देताना पण मी त्यांना म्हणलं की माझे आठ दिवसाचे पगार पैसे आहेत तुम्ही द्या मला. तर तो मला म्हणला हां देतो तुझे पैसे म्हणला, मी पैसे तुझे बुडवणार नाही म्हणला भैया.
हं.
मग म्हणला चार दिवस चार चार दिवस लागतील मला चेक, ते क्रॉस म्हणजे दोन लाईनी मारून चेक दिला होता, क्रॉस चेक होता तो.
हं.
ठीक आहे म्हणलं, मी त्यांना चार पाच दिवस काय फोन पण केला नाही.
हं.
मग पाचव्या दिवशी मी त्यांना फोन केला, मी म्हणलं काय झालं पैशाचं, तर भैया मला देतो करतो असं बोलला दोन तीन दिवस. मग मी डायरेक्ट वरती मॅनेजरला फोन केला, तो बोलला की मा जो माझं हे आहे ना
हं. हं.
फील्ड ऑफिसर, त्यांनी मला ठेवलं होतं इथं कामाला. मग त्यांना बोल, त्यांनी म्हणले तू मॅनेजरला बोल माझ्या पैशाचं काय झालं म्हणून. मग त्यांना फोन केलं भैया, तर त्यांना म्हणलं पैशाचं काय झालं काय नाही. मी म्हणलं मला गरज आहे, मला रूमचं भाडं द्यायचं आहे, मला जेवायला, मला डब्याला मला जेवायला नाही आहे, तो डब्याचे पैसे दिल्याशिवाय जेवण देत नाही म्हणून सांगितलं. म्हणून भैया तो ना एवढा घाण घाण शिवाय देत होता भैया, बस विचारू नका. तुझे पैसे देणं होत नाही, तू आमच्या पोटावरती पाय दिलास, तुझी माय घाल तुझी आई घाल, असलं बोलत होता भैया त्यांना.
हं.
तू मला पैसे मागू नको, माझे पैसे तुझा मला काय संबंध नाही, पैसे तू मला मागू नको. मी म्हणलं मी तुम्हाला भीक मागत नाही म्हणलं, माझे कष्ट केलेले पैसे पैसे मागतो म्हणलं मी त्यांना.
हं.
तो ऐकतच नाही आहे भैया.
बर.
हां, आणि तो आता जो आमचा फील्ड ऑफिसर आहे ना, तो तर आता माझा फोनच उचलत नाही भैया. त्याला काल मी कमीत कमी पंचवीस फोन केले भैया.
हं.
काल ते मेसवाल्याने पैसे डबा पैसे आणून दे म्हणले तर डबा देतो म्हणले. आता भैया मी कालपासून उपाशी आहे त्यांच्या पैशासाठी.
बर.
हां, एवढं भैया हे त्यांना समजून सांगितलं बुवा, मी त्यांना रडून सांगितलं भैया, तरीसुद्धा त्यांनी ऐकत नाही.
हं.
आपलं भैया आधी पण बोलणं झालं एक वेळेस
काय विषयाबद्दल?
ह्या विषयाबद्दल नाही आहे भैया. आपले केशव भैया आहेत ना,
हं, हं.
केशव भैया रत्नपारखे बीडचे, त्यांच्याकडून तुमचं माझं बोलणं झालं होतं
हं. काय विषय मग?
लातूरमध्ये. नाही नाही असं झालं होतं भैया, ओळख म्हणून
हं. हं.
त्या टायमिंगला. मग मी तुमचा तुमचा नंबर माझ्याकडे सेव्ह आहे, त्यामुळं मी तुम्हाला कॉल केला होता भैया. तो सारखं त्रास देऊ लागले भैया.
बर.
हां, मला बाकीचं काय नाही भैया, फक्त मी उपाशी राहून काम केले. मी फक्त त्यांना कष्टाचे पैसे मागवले, मला त्यांना रुपया एक्स्ट्रा नको. बाकीचे मला फक्त मी आठ दिवस काम केलं, मला त्यांना तेवढेच पैसे द्यावं, मला बाकीचं काहीच नको.
बर.
काय करावं लागेल भैया?
तू कुठला आहे मला दादा पुरा?
मी लातूरचा आहे भैया.
लातूर, लातूरचा. आणि ज्या ठिकाणी काम केलं तुझे पेमेंट त्या ठिकाणी देत नाही का?
हां लातूर. हां, त्या ठिकाणी देत नाही भैया.
तर काय म्हणतो तो मग समोरचा व्यक्ती?
समोरचा भैया देतच नाही म्हणतो, तुला काय करायचं करून घे, सर ह्या भाषेमध्ये बोलायला पाहिजे.
कंपनी कंपनी कुठली आहे?
एजन्सी आहे भैया, कंपनी नाही.
कुठली एजन्सी कुठली आहे?
शिव म्हणून कंपनी आहे, शिव म्हणून.
शिव.
हां, तो राहायला पण इथंच आहे मांजरीमध्ये.
शिव म्हणून.
मी आता इथं मांजरीमध्ये काम करतोय, आपलं मांजरीपाशी महादेवनगरमध्ये काम करतोय मी.
किती दिवस काम केलं तिथं?
भैया मी त्याच्यापाशी आठ आठ दिवस काम केले, पंचवीस तारखेपासून एक तारखेपर्यंत त्याच्यापाशी काम केले.
हं.
पंचवीस आठ दोन हजार चोवीसपासून एक नऊ दोन हजार चोवीसपर्यंत त्याच्यापर्यंत मी काम केले.
हं.
बरं.
तो देत नाही म्हणतो भैया. त्या दिवशी तर एवढं भैया त्यानं एवढं हे बोलत होतं मला, बस विचारू नका. मी त्याला रडकुंडीला येऊन सांगितलं, तो तरीसुद्धा माझं ऐकत नाही.
बरं.
हां,
हं, हं. हं.
तो बोलतो, सरळ बोलतो की देणं होत नाही, करणं होत नाही, तुला काय करायचं करून घे,
हं, हं.
मी का तुला कामाला आणलंय का, तू फील्ड ऑफिसरला बोल, असं मॅनेजर म्हणतोय मला.
हं. हं.
आणि ते फील्ड ऑफिसर तर माझा फोनच उचलत नाही बाय.
हं. बरं ठीक आहे. सांगा कोण को- नाव काय ते पेमेंट देणार आहे?
त्यांचं नाना ना म्हणून नाव आहे, आम्ही त्याला नानाच म्हणतो, मला त्यांचं पूर्ण नाव माहीत नाही आहे.
तुझं तुझं काय नाव आहे तो?
आणि दत्ता दीक्षित.
दत्ता दीक्षित का?
हां,
एजन्सी आहे का ते? कुठल्या एजन्सी नाव माहित नाही का एजन्सीचं?
एजन्सीचं नाव माहीत नाही ना, नाव फक्त त्यांचं माहिती आहे मला, नाना म्हणून त्यांना आम्ही म्हणजे ते आमचे फील्ड ऑफिसर आहेत ना,
बरं. पण त्या ठिकाणी त्या ठिकाणी काय काम करत होतो एजन्सी एजन्सीमध्ये तू?
सिक्युरिटी गार्डचं काम करत होतो काय.
सिक्युरिटी. मग एजन्सीचं नाव माहित नाही का तुला?
एजन्सीचं नाव माहीत नाही भैया मला. लागूनच चार का आठ दिवस झाले होते फक्त. परत आठ दिवसानंतर मला, हां आठ दिवस झाले होते लागून, म्हणजे चार पाच दिवस झाले होते लागून तसं.
ना.
मग परत मला इकडून ऑफर भेटल्यानंतर मी सोसायटीकडून मग इकडून तिकडली एजन्सी सोडून इकडं सोसायटीकडून लागलो होतो भैया.
मग किती दिवसाचे पेमेंट देणार आहे तुझे?
आठ दिवसाचे भैया.
आठ दिवसाचे का?
हां
बरं, ओके. सांगा नंबर त्याचा.
हां
सांग नंबर त्याचा.
एक मिनिट. हॅलो
हां.
भैया, अठ्ठ्याऐंशी तीस
हां.
एकोणसाठ
हम्म.
एक्क्याण्णव पस्तीस.
ऐंशी तीस एकोणसाठ एक्क्याण्णव पस्तीस.
हो हो हो.
नाना ह्याचं नाव नाना का?
हां, नाना आहेत नाना.
आणि तुझं काय?
दत्ता दत्ता नाही म्हणून दत्ता दीक्षित.
दत्ता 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 दीक्षित म्हणले ओळखील का?
हां, ओळखायचं ओळखायचं त्यांनी दत्ता म्हणलं तरी पण ओळखायचं. हॅलो, हां बोला की भैया.
हॅलो दीक्षित. अरे फोन लागत नाही त्याचं, not reachable दाखवतोय. दुसरा नंबर नाही का?
नाही भैया, तो एकच नंबर आहे माझ्याकडे. तो आत्ता फोन मी आता तुम्हाला लावण्याच्या आधी फोन तर लावला होता, दोन तीन दोन चार वेळेस लावला होता, लागला होता भैया, तो उचलत नाही माझा फोन.
मी पण फोन ट्राय केलो होता, फोन लागत नाही झाला ते तरी.
हां हां हां
हम्म. आता Not reach.
ठीक आहे भैया.
तुझं फोन उचललं नाही का ना? चालू होतं का रिंग?
हां, उचल उचलत नाही भैया माझा फोन तर ना, काल परवा दिवशीपासून माझा फोनच उचलत.
म्हणजे तुझं तुझं म्हणजे तुझा नंबर
हां, माझा नंबर
मग नवीन नंबरवरून कॉल करून बघायचा.
नवीन नंबरवरून का?
हां, पाहिलं का तू कधी असं?
नाही पाहिलं नाही भैया.
पाहिलं नाही ना?
नाही नाही पाहिलं नाही.
मग तेच म्हणते तुला.
भैया नाही हो, कसं आहे माहिती आहे का भैया, ह्याने असं नाही करायला पाहिजे. आज आज आमच्यावरती आले, उद्या कुणावर पण येते, कारण आम्ही पण कष्ट करायला येतो इथं. त्यांनी चुकीचं वागताय ते. यांचं आजचं नाही, पहिल्यापासूनच आहे असं
हम्म, हम्म.
त्यांचं. आधी पण आता मी इथं आले येण्याच्या आधीपासून पण दोघं तिघं होते कामाला, तो पण असं सारखं त्यांना फोन लावून हे कर, तो सारखं म्हणत होते मला की तो पैसे देत नाही, पैसे देत नाही म्हणून.
को- कोण पैसे देत नाही?
ते माणूस ते समोरला.
बरं ठीक आहे, एक मिनिट थांब, एक दोनच मिनिटात तुला कॉल करतो.
हां ठीक आहे ठीक आहे भैया, चालतं.
हां. कोण क- पैसे देत नाही म्हणून सांग.
हां बोला की भैया.
तो आई जवळ फोन उचलणार बघ.
हां उचल ना भैया, तू तसंच करायला लागले भैया.
दोन वेळेस फोन केलो उचलत नाही आणि आता not reachable number लागतो.
हां तसंच तसंच करायला भैया. त्यांना त्यांना किती वेळेस मी सांग
काय नाव त्याचं? त्याचं नाव काय? नाना, ते नानाचं काय नाव?
त्यांना बघा नानाच म्हणतो भैया आम्ही, मला पूर्ण नाव माहीत नाही भैया.
काय तो कोण security guard, security guard manager आहे काय सिक्युरिटी गार्डचा मालक आहे ते ते एजन्सीचं
हे ना काय म्हणते फील्ड ऑफिसर आहे भैया,
फील्ड ऑफिस कुठला आहे तो जड जवळ तो?
तो मांजरीचा आहे भैया.
पुणे मांजरीचं का?
हां पुणे मांजरीचा.
मग काम करून पैसे फोन का उचलत नाही आता?
फोन उचल ना भैया त्याने कुणाचाच फोन, मी तुम्हाला काय म्हणाला माहिती आहे का, माझा तर फोनच उचल ना त्यानं.
हम्म. मग काय चुकीचं काय काम केलंय का तुझे तू?
हां काहीच नाही काहीच नाही भैया. हो का आता मी इथं सोसायटीमध्ये कामाला आहे, तुम्ही कुणाला पण विचारू शकता माझं काम किंवा माझं राहणीमान सगळं मी विचारू शकता.
हम्म.
फक्त मी त्यांना एवढंच म्हणलं की मला फक्त माझे पैसे द्या, मी त्यांना बाकीचं काही सुद्धा बोललो नाही भैया.
बर
जे आहे ते जे रिअल आहे ते खरं आहे ते खरं आहे आणि खोटं आहे ते खोटं आहे.
बर बर.
तसं आपल्याला जमतच नाही भैया ते.
हम्म, हम्म.
तो एवढा खोटं बोलतो भैया, देतो संध्याकाळी, पाठवतो घंटाभरात, पाठवतो तासाभरात, मी बाहेरच आहे, मी इकडंच आहे, मी तिकडंच आहे, इथपर्यंत इथपासून सुरुवात केली भैया त्यानं.
हम्म.
तर आता
हम्म. असल्या माणसाकडे काम करायचं नाही की.
भैया काहीच माहीत नव्हतं, मी लातूरून आलो होतो भैया आणि लागलं म्हणून मी केलं भैया.
हम्म.
आता मला पण गरज होती कामाची म्हणून भैया मी केलो.
हम्म.
आता मी आपल्या चांगल्या मनाने केलो, मला का माहिती आहे नंतर असं करणार होते म्हणून भैया.
हम्म, हम्म.
तुम्हाला सांगतो भैया, पोटाला मारले त्यांनी माझ्या.
बर.
सकाळी फक्त त्या दिवशी एक डोसा आणून द्यायचा भैया सिंगल, आणि तर अख्खा दिवस घालायचा.
हं.
फोन जर केला ना भैया, मी बाहेरच आलो, मी इकडं वाघोली आलो, मी इकडं ह्याला लोण्याला आलो, येतो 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 असं म्हणून भैया की आमची ड्युटी संपायची, तरी सुद्धा त्यांनी काय आम्हाला डबा घेऊन यायची नाही भैया.
हम्म.
इथपर्यंत केला भैया, तरी पण आपण काय म्हणायचं, जाऊ दे बुवा आपल्याला गरज आहे म्हणून आम्ही त्यांच्यापाशी काम केलं भैया.
बर.
आणि तो म्हणतो की मी तुला कधी उपाशी मारलं, तुला रोज तर पैसे पाठवत होतो मी. मी म्हणलं मला तुम्ही कधी पैसे पाठवलेत म्हणलं.
हम्म.
मग मला इथून सोसायटीकडून ह्याने काय केलं होतं माहिती आहे का, मला प उपाशी मारलेलं म्हणून ह्याने मला आठशे रुपये दिले होते इथून सोसायटीवाल्याने, ते डब्याला तुला तुला जेवायला राहू दे म्हणून.
हम्म.
तर भैया त्यानं मला फोन करून काय म्हणते माहिती आहे का, तू तिथून पैसे मला न विचारता कसं काय घेतलास.
हम्म. हम्म.
मी म्हणलं मी त्यांना पैसे मागितले नाहीत म्हणलं, त्यांनी मला स्वतः आणून दिलेत म्हणलं पैसे, की तुला जेवायला पैसे नाहीत म्हणून त्यांनी स्वतः माझ्या हातामध्ये आणून पैसे दिलेत म्हणलं. मी त्यांना मागायला गेलो नाही म्हणलं पैसे, की मला पैसे द्या म्हणून म्हणलं.
हं. बर.
तुम्हाला विचारायचं त्यांना जाऊन विचारा म्हणलं तुम्ही सुपरवायझरला, ह्यांना चेअरमन सरला विचारा, नाही तर सेक्रेटरी सरला.
चालते मित्र, ऐकून घे. ते नाना आहे त्याचं नाव ना?
हां हां माझं नाव दत्ता आहे.
तुझं नाव? दत्ता दीक्षित. त्यांना फोन उचलला ना, त्याला बोलतो, तुझी पेमेंट काढायला लावतो मी.
हां
हं?
मग ठीक आहे ठीक आहे भैया, चालते चालते, धन्यवाद भैया.
<coughs>